हॅलो व्ह्युअर्स, आज आपण या व्हिडिओमध्ये महानगरपालिकामध्ये जी भरती निघालेली आहे तिची जाहिरात पाहणार आहोत. असेच महत्त्वाचे अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे महत्त्वाचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, पुणे महानगरपालिकामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत यांनी सहा महिने कालावधीसाठी काही जागा काढलेल्या आहेत. आता यांनी काय केले बघा, कंत्राटी भरतीचा जी आर काढला होता, त्याचा आपण सर्वांनी विरोध केला, त्यामुळे हा जी आर रद्द केला. आणि आता काय केलं यांनी, ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जी आहे ना, हिच्या नावाखाली सर्रास कंत्राटी भरती चालू आहे. म्हणजे आपल्याला त्यांनी गाजर दिलेला आहे, आपल्याला मूर्खात काढलेला आहे. जागा खूप आहेत, परंतु आता काय करतायत तर प्रशिक्षणाच्या नावाखाली सहा सहा महिन्यासाठी ते तुमच्याकडून आता काम करून घेणार आहेत. तर याचा आपण विरोधच केला पाहिजे. खरं तरी जाहिरातसुद्धा मी टाकणार नव्हतो, परंतु मला ही गोष्ट तुम्हाला सांगायची होती. आणि काही खरंच गरजू लोकं असतात आणि त्यांना या जाहिरातीचा फायदा व्हावा म्हणून मी ही जाहिरात घेत आहे. हे बघा, इथे विभागाचे नाव आहे, पदाचे नाव आहे, कामाचे स्वरूप आहे, शैक्षणिक अर्हता आहे, किती प्रशिक्षणार्थीची आवश्यकता आहे, जागा इथे आहेत आणि अंदाजे दर महिना द्यावयाचे विद्यावेतन किती आहे त्याची माहिती आहे. विद्यावेतनाविषयी तर आपल्याला माहिती आहेच. पदं पाहू शकता तुम्ही इथं, रनिंग जिपकार कनिष्ठ अभियंता, running Zipcar foreman, running Zipcar mechanic, I T I लागेल त्यासाठी तुम्हाला, auto electrician, welding, welding, painting, सुतार, टर्नर, ब्लॅकस्मिथ, संगणक विभागमध्ये कम्प्युटर ऑपरेशनमध्ये I T I computer operator and प्रोग्रामिंगवाल्यांसाठी जागा आहेत. Sheet metal work, pump operator cum mechanic, mechanic machine tools, tyre tyre tube देखभाल दुरुस्ती, बारावी पाससाठी जागा आहेत दहा, सहा हजार रुपये तुम्हाला मानधन देण्यात येईल सहा महिन्यासाठी. विधी विभाग, विधी विभागमध्ये बारावी पाससाठी पाच जागा आहेत, सहा हजार रुपये तुम्हाला देण्यात येतील. अशा प्रकारे ते तुम्ही पाहू शकता. लेखा विभाग, प्रत्येक विभागामध्ये जागा आहेत आणि तुमची पदवीधर जर तुम्ही असाल तर तुम्हाला दहा हजार रुपये मिळवण्याची संधी आहे सहा महिन्यासाठी बरं का. इवन तुमची बारावी झाली असेल, दहावीवर I T I झालेलं असेल तरीसुद्धा तुम्हाला इथे संधी दिलेली आहे. तर एकूण किती जागा आहेत? सहाशे ब्याऐंशी जागा आहेत. या पी डी एफची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल.
ऑनलाईन अर्ज तुम्हाला चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत करायचा आहे. अर्ज तुम्हाला कुठे करायचा आहे? रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्हाला अर्ज करायचा आहे. प्रशिक्षणाचा कालावधी सहा महिने आहे. विद्यावेतन बारावी उत्तीर्ण यांना सहा हजार, I T I पदविका यांना आठ हजार, पदवीधर पदव्युत्तर यांना दहा हजार. अटी दिलेली आहे तिथे. उमेदवाराचे किमान वय अठरा असावे, कमाल पस्तीस असावे. शैक्षणिक पात्रता तर पाहिलेलीच आहे आपण. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, आधार नोंदणी असावी, बँक खाते आधारशी संलग्न असावे. उमेदवाराने कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. तर या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तुम्हाला जर अप्लाय करताना काही अडचण आली तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेचा जाहीर निषेध. आशा करतो या व्हिडिओमध्ये तुम्हाला फायदा होईल. All the best, thank you.